आज सुरू होत आहे खान्देश राईड आणि खान्देश राईड चालू होण्याच्या सुरुवातीला सर्वांचा एक ठराव झालेला होता का इथं छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन सनच या राईडची सुरुवात करायची आहे। आणि या राईडसाठी आपले बहुतेक रायडर जे काही जवळपास 1500 किलोमीटरची राईड या 5-6 दिवसांमध्ये कंप्लीट करणारे संपूर्ण खान्देश, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणची. हो, हे सर्व जमा होत आहे। काही आपले मित्रपरिवार आलेले आहे रायडर्स, तर आपण त्यांची भेट घेऊन घेऊ एकदा। या ठिकाणी भावेश पवार फुल हेल्मेट सेटअपमध्ये तुम्ही पाहू शकतात। हो, आणि कमलेश सरांना तर तुम्ही ओळखत असेल, ऑटो जनतेची ब्रँडिंगसुद्धा केलेली त्यांनी एकदम फुल टू
असोसिएट बाय ना राईट.
बिलकुल। यज्ञेश सोनार सर आणि आपले फेवरेट चाहते एकदम खानदेशी भाऊ म्हणजेच RC Chaudhari साहेब आणि उत्सव सर सुद्धा आलेले आहे।
Thank you. उत्सव.
आपली पहिल्यांदा भेट आहे, त्याच्यामुळे थोडंसं नावमध्ये गडबड होते, सॉरी त्यासाठी।
आम्ही फेस्टिवल नाव ठेवलं त्याचं, फेस्टिवल.
<laughs> फेस्टिवल। आणि आपल्या जळगावचा लिटल स्टार म्हणजे आर्यन भावसर हा नेहमीप्रमाणे लेट आहे आणि तो किती लेट होणार आहे हेच आपल्याला पाहायचं आहे आता।
आपण प्रतीक्षा नाही करणार, प्रतीक्षा नाही करणार, प्रतीक्षा करणार.
बिलकुल, म्हणजे देव पाण्यातच ठेवलेले आहे। अजून आपले बाकीचे जे काही रायडर आहे ते येणारच आहे। भाऊ आपण किती जण येत आहे काय? आपण या ठिकाणी सगळे उपस्थित असताना आपण यांना जॉईन करणार आहे, पण जळगाव ते आपण तरसोद किंवा भुसावळपर्यंत पाहणार आहे, कारण की आपल्यालाही थोडेसे कामं असल्याकारणाने आपण यांच्यासोबत पूर्ण राईड करू शकणार नाही आहे। तरी आपले हेच प्रयत्न राहणार आहे का जितका आपण जास्तीत जास्त यांच्यासोबत वेळ घालवता येणार तेवढा आपण घालणार। पण तुम्ही पाहिलं की आता जवळपास 9:30 वाजत आलेले आणि लेट होतं आहे, तर माझाही कामाचा प्रॉब्लेम असल्याकारणाने जेवढं शक्य होईल तेवढं मी यांना सपोर्ट करीन आणि तिथपर्यंत त्यांच्यासोबत राहणार आहे। तर मी माझ्या मित्राची, म्हणजे तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये पाहिली असेल तर मी माझ्या मित्रासाठी एक EV गाडी आणलेली आहे भुसावळच्या शोरूमवरून आणि त्या EV सोबत मी राईड करणार आहे आणि बाकीच्यांच्या कोणत्या गाड्या आहे त्यासुद्धा तुम्हाला दाखवून देतो। आपण ही इलेक्ट्रिकल व्हेकलने त्यांना जॉईन करणार आहोत। ओकिनावा कंपनीची ही गाडी आहे, तुम्ही बघू शकता। कमलेश सर R15 घेणार आहे आणि जतीन हा यामा FZ आहे। खान्देश RC यांची टार्झन आहेच, तुम्हाला माहितीच आहे टार्झनसाठी आम्ही किती प्रयत्न केले होते। आणि यज्ञेश सरांचा चेतक,
हमारी खानदेश राइड की शुरुआत होने वाली है.
हे बघा यज्ञेश सर ब्लॉग बनवण्यामध्ये व्यस्त आहे, कारण की इथूनच सुरुवात करायची। त्यांचं हिंदी चॅनल आहे रोड ट्रिप यज्ञेश म्हणून, तुम्ही सबस्क्राईब करू शकता। खान्देश RC blogs म्हणून यांचा आहे। हो, इकडं भावेश पवार सुद्धा शूटिंग करत आहे, तुम्ही बघू शकता। आणि शाळेचे मुलं पाहताय का काय कुतूहलाने पाहताय का काय करताय।
जे सगळे मित्र आलेले आहे, तुम्ही बघू शकतात, एक एक करून सर्व येत आहे। इथं लाईनअप लावलेला जातोय गाड्यांचा,
त्यांचं कल्याण करून
कारण की आर्यनच्या आणि कमलेश दादांच्या गाडीमध्ये फ्युलअप करायचं होतं म्हणून त्यांनी फ्युलअप ब्रेक घेतलेला होता।
आमच्या बाईकपेक्षा तुमची बाईक इलेक्ट्रिक बाईक लवकर
आणि आपल्या गाडीला तर फ्यूल लागतच नाही, त्याच्यामुळे टेन्शनच नाही आहे।
अरे कल्याण.
आता आपण तरसोदच्या गणपतीमध्ये आलेले आहे। तरसोद हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे। या ठिकाणी सुबक, या ठिकाणी नंदेश्वराची मूर्ती आहे सुबक, आणि बाजूलाच गणपतींचे वाहन मूषकराजांची मूर्ती। इथं मोठा घंटा सुद्धा लावण्यात आलेला आहे ज्यावेळेस पूजा। आणि मंदिरात प्रवेश करण्यासाठी भक्तांना वाकून मध्ये जावं लागतं। आत भक्त पाहू शकतात तुम्ही। या ठिकाणी तुम्ही श्री गणेशाची मूर्ती बघू शकता आणि याच ठिकाणी भगवान शंकराचं पिंड देखील ठेवण्यात आलेली आहे। हा मंदिराचा सभामंडप तुम्ही बघू शकता मित्रांनो। उद्या चतुर्थी आहे, तर चतुर्थीनिमित्त ही संपूर्ण तयारी चाललेली आहे। इथं उद्या भरपूर भाविकांची गर्दी होणार आहे। तर या ठिकाणी बॅरिकेड्स वगैरे लावण्यात येतात आणि ते बॅरिकेड्स लावण्यासाठी सगळं इथं साहित्य पडलेलं आहे। उद्या पूर्ण इकडचा हॉल आणि मंदिराच्या शेजारी दुसरा एक हॉल आहे। आणि उद्याच्या दिवशी ह्या गेटने फक्त बाहेर जाणाऱ्यांसाठी एंट्री राहील किंवा हे गेट बंद राहील। पुढून एक मोठं गेट आहे, त्या ठिकाणून तिथून एंट्री राहणार आहे जिकडनं आपण आलो। आणि ते गेट आणि तिकडचा भागही आपण मी तुम्हाला पुढं दाखवतोच आहे। मंदिर काय आपल्या मित्रांचा या ठिकाणी व्हिडिओ शूट वगैरे चालला आहे।
या ठिकाणी तरसोद गणपती मंदिरांचं संस्थांचं कार्यालय या ठिकाणी आहे, तुम्ही बघू शकतात। या ठिकाणी जर का भक्तांना ऑनलाईन नोंद देणगी वगैरे द्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणून QR कोडने देखील ऑनलाईन देणगी देऊ शकता, संस्थांना तेवढीच मदत होईल। मंदिराच्या बॅक साईडला या ठिकाणी एक प्रशस्त असा हॉल बांधण्यात आलेला आहे आणि चतुर्थीला म्हणजे उद्याच्या दिवशी या ठिकाणून भक्तांना या हॉलमध्ये आणि त्याच्यानंतर मंदिराच्या बाजूच्या हॉलमध्ये सोडण्यात येणार आहे। आणि मंदिरात येण्यासाठी उद्याच्या दिवशी या ठिकाणी पार्किंग वगैरे राहणार आहे। तुम्ही बघू शकता समोर पार्किंग वगैरेची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि भरपूर प्रशस्त अशी जागा मंदिर संस्थांनी येथे बनवलेली आहे। स्वच्छतागृह वगैरे सर्वांची सोय या ठिकाणी आहे। या ठिकाणी प्रशस्त असा हॉल देखील आहे शुभकार्यांसाठी आणि शेजारीच ह्या कन्स्ट्रक्शनच्या वरती पावसाचे पाणी जिरवण्यासाठी पाईप देखील सोडण्यात आलेला आहे। रूफ वॉटर हाउसिंग या प्रकारे आपण त्याला म्हणतात। आणि या ठिकाणी विहीरसुद्धा आहे। छताद्वारे पावसाचे पाणी येथील तरसोद येथील श्री गणपती मंदिरामध्ये विहिरीमध्ये उतारण्यात येते। तुम्ही बघू शकता ही विहीर। अशा मंदिर परिसरामध्ये 5 विहिरी करण्यात आलेल्या आहे। परिसरामध्ये शुभकार्य होत असताना येथे रूमची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे। किंवा काही भक्तांना जर काही इथे राहण्याचं असेल, मुक्कामी यायचं असेल हो तर या ठिकाणी संपर्क करू शकता तुम्ही कार्यालयामध्ये। कार्यालयामध्ये नोंदणी केल्यानंतर इथं रूम फारच स्वच्छ रूम मिळणार आहे आणि मंदिराचा परिसरसुद्धा फारच शांत आणि निसर्गरम्य आहे। आता आपले सगळे ब्लॉगर मित्र हे त्यांच्या पुढच्या राईडसाठी निघालेले आहे, खानदेश राईडसाठी। आपण फक्त तरसोदपर्यंत त्यांच्यासोबत होतो, कारण की आपल्याला जॉबवर जायचं आहे, मला आणि ऋतिकला जॉबवरती जायचं आहे, त्याच्या कारणाने आमचा प्रॉब्लेम होतो आहे, तर आम्ही त्यांच्यासोबत फक्त तरसोदपर्यंतच। आणि या सर्वांना मी ऑल the best करेल का पुढच्या राईडसाठी।
Thank you so much, thank you so much, thank you so much.
Thank you so much,
All the best.
thank you so much.
तुमचे बेस्ट विशेष आमच्यासोबत पाहिजे.
Miss करू आम्ही तुम्हाला की राईडला तुम्ही कंटिन्यू नाही करू शकले, पण इथपर्यंत आला खूप आनंद झाला आम्हाला.
All the best Bhavesh.
Hello.
धन्यवाद.
भावेशला तर तुम्ही ओळखतच असाल, आपले ब्लॉगचे एकदम हिरो.
हा, नशिबाबाद जवळ आहे.
यांच्याच मानताच्या कार्यक्रमाला आपण गेले होते.
वरणबट्टी खायसाठी.
ठीक आहे, ठीक आहे.
वरणबाट्टी, वरणबाट्टी कायसाठी आपण कुठे जातात. आणि काय उत्सव. Aryan Bhavsar, all the best. Kamlesh ride with Kamlesh. आणि आर्यन भावसार आपला लिटल चॅम्प, याची मस्तानी तुम्ही बघू शकतात.
मेरा पहला व्हिडिओ आहे. सबस्क्राईब टू my
आणि जेवढे हा व्हिडिओ पाहत असतील त्या सर्वांना विनंती आहे, लिंक यांची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुढील येणारे 7 दिवसांचे सर्व व्हिडिओ तुम्ही यांच्या ब्लॉग्सवरती जाऊन पाहू शकतात. तर आता ऋतिक आणि मी निघतोय आणि हे देखील निघणार आहोत.
ते पण नाही याच्यात बोलून द्यावं लागेल चालू.
आपण इथंच आपल्या ब्लॉगला एंड करू आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. आणि आपल्या मित्रांना सबस्क्राईब करा यांच्या चॅनलला, ब्लॉग्सला तुम्ही आवर्जून भेट द्या. ठीक आहे.